जय भीम, जय संविधान. मित्रांनो, जे चैत्यभूमीला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना अभिवादन करण्यासाठी आलेले आहेत अथवा जे येत आहेत त्या सर्वांसाठी आपलं समग्र संविधान येथे उपलब्ध आहे. शिवाजी पार्कवर तीनशे सत्तावन्न क्रमांकाचा स्टॉल आहे. येथे येऊन तुम्ही आपलं हे समग्र संविधान खरेदी करू शकता. हे समग्र संविधान सर्वांना समजणारं, सोपी भाषेतील खरेदी करून आत्मसात करणे खरं तर हे बाबासाहेबांना एक प्रकारे सर्वोच्च अभिवादन असेल. म्हणून यावर्षीचा महापरिनिर्वाण दिनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना अभिवादन करण्यासाठी हे संविधान तुमच्याबरोबर तुमच्या घरी घेऊन जा. तुमच्या घरातील सर्वांना यातील मूल तत्व समजतील अशा भाषेतच हे संविधान आहे. म्हणून आलेले असाल अथवा येत असाल तर आपल्या स्टॉलला नक्कीच भेट द्या. जय भीम, जय संविधान.